Lok Sabha निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. विजयी आणि पराभूत झालेल्या नेत्यांची सध्या चर्चा सुरू आहे. अशातच काही नेते असेही आहेत ज्यांनी ईडीचा ससेमिरा मागे लागल्यानंतर पक्षांतर केलं होतं. अशा जवळपास 13 नेत्यांपैकी 9 जणांचा लोकसभेत पराभव झालाय. त्यातील 7 भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांतील होते. हे नेते नेमके कोण आहेत पाहूयात. भाजपमध्ये गेलेल्या 8 जणांपैकी 6 जणांचा पराभव झालाय. पराभूत झालेल्यांमध्ये राजस्थानमधील नागौर येथील ज्योती मिर्धा यांचा समावेश आहे. उत्तर प्रदेशमधील जौनपूर येथून कृपाशंकर सिंह, तर कोलकाता येथून तपस रॉय, आंध्र प्रदेशमधील अकारू येथून कोथापल्ली गीता, पटियाला येथील प्रणीत कौर आणि झारखंडच्या सिंगभूम येथील गीता कोडा यांचा पराभव झालेला आहे. देशपातळीप्रमाणे महाराष्ट्रातही तीच परिस्थिती पाहायला मिळाली. महाराष्ट्रात शिवसेनेच्या यामिनी जाधव यांनी जून 2022 मध्ये शिंदे गटात प्रवेश केला. यामिनी आणि त्यांचे पती यशवंत जाधव हे अनेक प्रकरणांमध्ये ईडीच्या चौकशीला सामोरे जात होते. यामिनी यांना NDA कडून दक्षिण मुंबईतून रिंगणात उतरवण्यात आलं होतं, परंतु शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्याकडून त्यांचा पराभव झालाय. त्याचबरोबर शिवसेनेचे दिग्गज नेते रवींद्र वायकर हे जून 2022 मध्ये महाराष्ट्रात झालेल्या राजकीय उलथापालथी दरम्यान उद्धव ठाकरेंबरोबर होते, परंतु त्यांच्या विरुद्ध मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी सुरू केली आणि त्यानंतर ईडीचाही ससेमिरा त्यांच्या मागे लागला. यंदाच्या मार्चमध्ये वायकर शिंदे गटात सामील झाले. त्यांना मुंबई उत्तर पश्चिम मधून रिंगणात उतरवण्यात आलं होतं आणि अवघ्या 48 मतांच्या फरकाने ते विजयी झाले आहेत. मात्र त्यांच्या ह्याच विजयावर आता प्रश्नचिन्हही उपस्थित केला जातोय.